चोपडा तालुक्यातील लासूर सत्रासेन रस्त्यावर गुप्त माहितीच्या अधिकारावर ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून दोन जणांना पाच गावठी पिस्तूल, दहा जिवंत काडतुसे, धारदार कोयता व मोटारसायकलसह दोन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून दिनांक अठ्ठावीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजता लासूर गावच्या हद्दीत सत्रासन जाणाऱ्या रोडवर येणाऱ्या जाणारे वाहन थांबून त्यांची तपासणी करत असताना एका निळ्या रंगाच्या मोटारसायकलवरील दोन इसमांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे पाच गावठी कट्टे व दहा जिवंत काडतूस आणि धारदार कोयता मिळून आला. मोहम्मद लतीफ शेख वय सलीम वय वर्ष चोवीस, इरफान खान आयुब खान वय वर्ष तेवीस, छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आली असून अटक देखील करण्यात आली आहे.